अलीकडे 3-4 वर्षात गावाकडं जाणंच घडलं नव्हतं. एकदा दोनदा ठरवूनही ऐनवेळी बेत रद्द करावा लागला होता. यावेळी मात्र काही झालं तरी जायचंच असं ठरवलं होतं. घरातल्याही सगळ्यांचा आग्रह होता. मला तर ओढ होतीच. शिवाय गाडी घेतल्यापासून गावी गेलो नव्हतो. स्वतःच्या गाडीतून मुलाबाळांना घेऊन आपल्या गावी जाण्यात मलाही आनंद होता आणि थोडी धन्यताही वाटत होती. गरिबीतून मी वर आलो होतो. टक्के टोणपे खाऊन आणि प्रसंगी एक वेळ जेवून मोठ्या जिद्दीनं मी शिक्षण घेतलं होतं. दैवयोगानं नोकरीही चांगली मिळाली होती. स्थैर्य आलं होतं. अशा वेळी स्वतःची गाडी घेऊन गावी जाणं आणि 4-8 दिवस तिथं आनंदानं राहावं असं ठरवलं होतं. मुलांना तर अनेक गोष्टीतला आनंद लुटायचा होता. त्यांना नदीत मनसोक्त डुंबायचं होतं, धारोष्ण दूध प्यायचं होतं, शेतातली पिकं बघायची होती, मळ्यातल्या कणसांचा हुरडा खायचा होता. असे कितीतरी बेत त्यांनी आखले होते. आमच्या छोट्या पमाला तर त्यावर निबंध लिहायचा होता. <laughs> म्हणून दिवाळी संपताच मी 10 दिवसांची रजा घेतली होती आणि कोणत्याही परिस्थितीत त्यात कसलाही व्यत्यय येऊ नये यासाठी मेडिकल ग्राउंडवर रजा घेऊन हवा पालटण्यासाठी मी जाणार होतो. सगळा बेत अगदी व्यवस्थित आखला होता. तो यथासांग पार पाडण्याच्या दृष्टीनं आवश्यक ती सगळी काळजी घेतली होती. चांगले 8 दिवस गावाकडं मजेत काढायचे ठरवले होते. ठरल्या दिवशी आम्ही निघालो. नोकरी चाकरी व्यापत्याप हे सगळं विसरण्यासाठीच चाललो होतो. मुलांबरोबर गप्पा टप्पा करीत अगदी मजेत गाडी चालवत होतो. गाव जवळ आलं. नदी, डोंगर, दऱ्या सारं काही दिसू लागलं. आजूबाजूला हिरवीगार झाडी आणि वाऱ्याबरोबर डोलणारी शेतातली पिकं बघून मुलं तर अगदी आनंदून गेली. मीही सुखावलो होतो. अंगावरून जाणारा थंड वाऱ्याचा झोत पिकांचे गंध घेऊन येत होता. त्या जुन्या ओळखीच्या वासांनी बालपणाच्या अनेक सुखद आठवणी मला होत होत्या. तासन तास नदीत डुंबल्याचा, वाळूत खेळल्याचा, म्हशीच्या गरम पाठीवर बसून गार पांदीतून हिंडल्याचा, हिरव्या पाल्यासह भाजलेल्या मक्याच्या, हुरड्याच्या अशा कितीतरी आठवणी. या सुखद आठवणींनी माझं मन मोहरून गेलं आणि दिवे लावणीच्या वेळी आमची गाडी गावात येऊन पोचली. कौतुकानं लोक गोळा झाले. आम्ही येणार म्हणून माझ्या चुलत भावानं आपल्या घराच्या सोप्यावर मोठी बैठक घातली होती. एकाला 2 सतरंजा अंथरल्या होत्या. शुभ्र अभ्रे घालून तक्के ठेवले होते. लोक अगत्यानं भेटायला येत होते. किती बोलू आणि किती नको असं मलाही झालं होतं. त्या गप्पा गोष्टीत रात्र केव्हा गेली हे कळलं सुद्धा नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी मुलं लवकर उठली. त्यांनी माझ्या मागं नदीवर पोहायला जाण्याचा लकडा लावला. मलाही तो आनंद घ्यायचा होता.
कितीतरी दिवसात नदीत डुंबलो नव्हतो. आज मलाही मनसोक्त पोहायचं होतं. मी मुलांना घेऊन नदीवर आलो. नदीवरचा सुंदर घाट, देवळाची शिखरं आणि समोर संत वाहणारी नदी पाहून त्यांची मनं हरखली. भराभर पोहण्याचा पोशाख घालून माझ्या तिन्ही मुलांनी नदीत उड्या टाकल्या. मीही स्वतःला पात्रात झोकून दिलं. चार हात मारल्यावर अंग कसं मोकळं झालं. वय विसरून मीही मुलांबरोबर मूल झालो आणि मनसोक्त डुंबू लागलो. मध्येच मला काय लहर आली कोणास ठाऊक. बघू मला कोण शिवतं असं म्हणून मी बुडी घेतली. भरकन एक पुरुषभर खाली गेलो. मुलांनीही बुडी घेतली. मला पकडण्यासाठी पाण्यात डोळे उघडून ते मला शोधू लागले. त्यांना चुकवण्यासाठी पाण्यात पोहता पोहता मी त्यांना हुलकावण्या देऊ लागलो. असा आमचा खेळ सुरू झाला. एक तास केव्हा गेला कळलंही नाही. दमछाक होईपर्यंत आम्ही बुड्या घेत होतो, एकमेकाला हुलकावण्या देत होतो. मध्येच कोणीतरी माझा पाय धरत होतं. मला पकडण्याचा आनंद होत होता. मीही त्यांना तो घेऊ देत होतो. 1.5 तास ही मौज लुटली आणि मग आम्ही वर आलो. घाटाच्या पायरीवर उभा राहून मी अंग पुसत होतो. एवढ्यात आमची माधुरी म्हणाली, आप्पा, माझी अंगठी पडली. लुटलेला सगळा आनंद एकाएकी नाहीसा झाला. परवाच तिच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अंगठी घेतली होती, चांगली अर्ध्या तोळ्याची, फणा काढून वेटोळे घातलेल्या नागासारखी दिसणारी, फार सुंदर घडणीची. तिच्या एका मैत्रिणीच्या बोटात असली अंगठी होती. ती माधुरीला फार आवडली होती, म्हणून मुद्दाम तो नमुना सोनाराला दाखवून त्याप्रमाणे ती करवून घेतली होती. अगदी तशीच अंगठी आपल्या वाढदिवसाला मिळाली म्हणून तिला कोण आनंद झाला होता. तिच्यावर तिचा जीव जडला होता. त्या अंगठीची सारखी काढघाल चालू असायची. तिच्याशी खेळण्याचा तिला छंद लागला होता. कधी बोटातल्या बोटात ती फिरवत असे, तर कधी एका बोटातून दुसऱ्या बोटात ती घालत असे. या तिच्या नव्या छंदाबद्दल मी तिला एकदा रागवलोही होतो. अगं, अभ्यास करताना सुद्धा हे असं अंगठीशी काय खेळत बसतेस? सारखी अशी काढघाल करून एखाद्या वेळी तू ती हरवून बसशील. मी असं बजावलंही होतं आणि वर्तवलेलं ते भविष्य आज हे असं खरं ठरलं होतं. अंगठी पडली हे ऐकताच मी म्हणालो, म्हणजे पोहताना सुद्धा तुझा तोच चाळा अंगठीशी चालू होता का? हा? माझ्या या बोलण्यानं म्हणा किंवा आपली आवडती अंगठी नाहीशी झाल्यानं म्हणा, पण तिचा चेहरा एकदम हिरमुसला झाला आणि घळाघळा डोळ्यातून पाणी येऊ लागलं. तिला अशी रडताना पाहून मी म्हणालो, हे बघ, तू आता अशी रडू नको. अंगठी इथंच पडली असेल तर आपण शोधू ती. हां, सापडेल. नक्की इथंच पडली. नक्की कशावरून? स्विमिंग ड्रेस घालताना एकदा मनात आलं होतं आपण अंगठी काढून ठेवावी, ती तेव्हा बोटातच होती. आमचं हे बोलणं चालू आहे तोवरच आजूबाजूचे लोक गोळा झाले. अंगठी पाण्यात पडल्याची वार्ता कशी पसरली कोणास ठाऊक. नदीत लांबवर काही कोळी मासे पकडत होते. तेही आमच्या मदतीला आले. माझा चुलत भाऊ त्या कोळ्यांना म्हणाला, मुलीच्या हातातली अंगठी पडली अर्ध्या तोळ्याची, जरा बुडून बघा की. एक कोळी म्हणाला, आत्ताच पडल्या नव, सापडेल की मग, काळजी करू नका, जातीया कुठं. असं म्हणून त्यानं नदीत बुडी मारली. त्याच्या पाठोपाठ आणखी 4 कोळीही पाण्यात शिरले. चुलत भाऊ म्हणाला, काय काळजी करायचं कारण नाही, हे एकाला 5 कोळी आहेत, सगळं तळ न तळ चाचपून बघतील, अंगठी कुठं बी जाणार नाही. कोळी बुडत होते. 15-15 मिनिटं खाली पाण्यातच गडप होत होते. दमछाक झाल्यावर पुन्हा वर येत होते. कोंडलेला श्वास सोडून पुन्हा पाण्यात बुडत होते. अर्धा पाऊण तास झाला तरी त्यांचा शोध चालूच होता. मला काही आशा दिसत नव्हती. मी चुलत भावाला म्हटलं, अरे महादेवा, हा अंगठी सापडणं कठीण दिसतंय. अरे एवढीशी अंगठी ती, नदीतल्या या वाळूत ती कुठं पडली असेल ते काय दिसणार आहे होय? हां, जाऊ दे सोड, निघूयात आपण. मी असं म्हणतो न म्हणतो एवढ्यात एक कोळी आपला हात वर करून नदीतनं म्हणाला, सापडली मालक, अंगठी सापडली. आम्ही सगळे उठून उभे राहिलो. मुलांनी तर आनंदानं टाळ्या वाजवल्या. माधुरी हरकून गेली. अंगठी सापडली या आनंदानं ती अगदी बेहोश होऊन गेली. कोळ्यानं अंगठी हातात दिली. घाईघाईनं माधुरीनं ती आधी आपल्या बोटात घातली. हळू आवाजात मी महादेवाच्या कानाशी लागून विचारलं, काय बक्षीस बिक्षीस देऊ काय? 5 रुपये देऊन टाका. मी विचार केला आणि 5 ऐवजी 10 रुपयांची एक नोट काढून ती देत म्हणालो, <laughs> हे घे बक्षीस घे. मी नोट पुढं केली होती, पण ती घ्यायला कोळ्याचा हात पुढं आला नाही. तो नाराजीच्या सुरात म्हणाला, काय साहेब, अहो एवढी सोन्याची अंगठी मिळवून दिली आणि फक्त 10 रुपये देताय होय? हा? माझ्याऐवजी महादेवच म्हणाला, मग किती? 10,000 द्यायचं काय रे? 10,000 कोण मागतंय? मग कितीची मागणी आहे? तुम्हीच समजून द्यायचं आता. हा, अरे बाबा समजूनच दिल्यात, मी तर 5 म्हणत होतो, पण त्यांनी 10ची नोट काढली. कोळी म्हणाला, अहो ते गाडीवाला आहेत, त्यासनी 10-20 काय खिसगंतीत आहे काय? महादेव बोलला, ते गाडीवाला झालं म्हणून काय नोटा वाटत हिंडावं काय त्यांनी? हां, त्यांनी काय पैशाची किंमत नाही का? अहो मग तुम्ही तर पाटील, हे आमची किंमत कशी करता? 10 रुपयाची कामगिरी झाली वय ही. महादेव जोमानं म्हणाला, आता दिवसभर मासं पकडून तर एवढ्या मिळतात काय तुम्हाला? अहो मासं पकडायला जीव जाईस तर असं बुडावं लागत नाही.
बुडून किती उरी फुटलास बाबा, किती? असं म्हणून कोळी बोलला, 2 तास सारखं पाण्यात बुडत होतो, उरी फुटलो नाही तर काय झालं? अहो काटावर बसून बोलणं सोपं असतंय. वाद काही संपेना आणि गर्दी वाढायला लागली. हे पाहून मी म्हणालो, हे घे बाबा, 10 ऐवजी 15 देतो बस. असं म्हणून मी नोटा देण्यासाठी हात पुढं केला. पण यावरही तो काही संतुष्ट दिसला नाही. उलट मला खिजवत तो म्हणाला, ठेवा ठेवा, तुमच्यात खिशात ठेवा, तुम्हाला आज लखलाभ होऊ द्या. अहो तुमच्यासारख्याकडनं आम्ही काय 15 रुपये घ्यावत काय? हा, अशानं हा सौदा मिटत नाही हे पाहून महादेवच त्याला म्हणाला, असं कर, आता इथं चर्चा नको, आम्ही जातो. एक तासाभरानं तू घराकडे ये, मग काय द्यायचं ते विचार करून देऊ, बस का? त्याला असं सांगून आम्ही घरी निघून आलो. महादेव मला म्हणाला, असं करूया, 15 तिथं 20 देऊन टाकू, जाऊ द्या का लागत. मी म्हटलं, पण त्यावरही तो संतुष्ट होईल का? महादेव म्हणाला, त्याचा असं करू, सरपंचालाच बोलवून घेऊ. 20 बी नाही म्हणाला ना तर सरपंचाला चांगली तंबी द्यायला सांगू. त्यांचा दबाव पडतोय, गावात राहायचं नाही काय त्यासनी? हां. कोळ्यावर दबाव टाकण्यासाठी महादेवनं सरपंच, पंच, गावचे पाटील अशी सगळी मंडळी गोळा केली. कोळी येण्याची आम्ही वाट पाहू लागलो. काय बोलायचं आणि कसं बोलायचं हे सगळं ठरवलं होतं. तो आला की सरपंच त्याला झाडणार होते. त्यांना चांगली सुरसुरीच आली होती. अधनमधनं ते सारखं म्हणत होते, येऊ तर द्या त्याला. सरपंच वाट बघत होते आणि कोळी आला. त्याला बघितल्या बघितल्या सरपंच म्हणाले, अरे कोळ्यांनो, हे काय नीत झाली का तुमची? हां, अरे आपल्या गावच्या लोकांना नाडता काय नाडलं? असं शांतपणे विचारून कोळी म्हणाला, आम्हाला अमुक अमुक तेवढं द्या, नाहीतर तुमचं धोतर फेडून घेतो. अशी तर भाषा केली नाही ना आम्ही. त्याच्या या बोलण्यानं सरपंचाचाच कासोटा सैल झाला. आपला कासोटा नीट खोचत ते म्हणाले, तसं तुम्ही काय बोलला नाही खरं. मग सरपंच, नाडलं ही भाषा करताच कशी तुम्ही? अरे आपल्या माणसाची अडवणूक करणं चांगलं आहे का? कोळी म्हणाला, ही अडवणूक नाही, बक्षीस मागतोय आम्ही, खंडणी मागत नाही. या त्याच्या बोलण्यात सोबत आलेल्या इतर 10 कोळ्यांनी सूर मिसळला. तसे सरपंच म्हणाले, ए तुम्ही बोलू नका, तुमचा काय संबंध आहे का? संबंध नाही कसा? काय संबंध रे? एकाला दोघं तिघं म्हणाले, अहो संबंध असणार तर अंगठी एकाला सापडली, पण आम्ही सगळं तिथं होतो की, बक्षीस एकाला देऊन कसं भागलं? आमचा वाटा आहेच की त्यात. अहो संगतीनं असतंय. हे ऐकल्यावर सरपंच आणखी गारद झाले. माझ्या कानाशी लागून हळू आवाजात म्हणाले, हे प्रकरण नदीवरच मिटवाय पाहिजे होतं.
मध्ये तासभर विचार करायला संधीच द्यायला नको होती. मी म्हटलं, तिथं उगीच वाद आणि चर्चा नको म्हणून त्यांना बोलावलं. महादेवनंच हे सुचवलं. मोठी चूक झाली ती. तिथं थोडक्यात मिटलं असतं. आता बघा, हे सगळे वाटे मागायला लागल्यात. सरपंचाचं बोलणं खुटलं. कोळीच बलाबला बोलू लागले. अखेर मी विचारलं, बरं ऐका, मी देऊ तरी किती म्हणता? तुम्ही सांगाल तो आकडा बोला. अहो साहेब, आम्ही कुठं राज्य मागतोय तुमच्याजवळ? मी म्हणालो. मग मागायला आणि द्यायला राज्य तरी आहे कुणाजवळ? हा, अहो राज्य सोडा, आम्ही काय भरमसाठ मागतोय तेव्हा? यावर सरपंच म्हणाले, मी सांगतो ते ऐकणार का? आम्ही काय तुमच्या शब्दाबाहेर आहे होय सरपंच? मग असं करा, 20 तिथं 30 घ्यायचं आणि गप्प जायचं, कळलं का? यावर थोडा वेळ गप्प बसून कोळी बोलला, 10 जणात 30 म्हणजे काय पदरात पडलं आमच्या? 3-3 रुपये. अहो चिरमुरं खायचं का फुटानं? काय सरपंच हे, अहो गरिबाच्या पोटावर पाय देता होय? दुसरा एक कोळी बोलला, अहो सरपंच, पाठीवर मारा पर पोटावर मारू नका. तिसऱ्यानं त्यात भर घातली, अहो सरपंच, आशेनं तोंड पसरून आलोय, मुखात चांगलं पडेल म्हणून, आणि तुम्ही. चौथा बोलला, त्यात माती घालता होय? आता मला हे ऐकवत नव्हतं. मी उठून एकदम एक 100ची नोट काढली आणि ती पुढं ठेवून म्हणालो, हे घ्या, 100 रुपये खुशीनं देतोय, ते घ्या आणि त्यात समाधान माना. बराच वेळ त्यावर विचार करून एक कोळी म्हणाला, साहेब हे बघा, असं करा, अंगठी काढणाऱ्याला एक 10 जास्त द्या, बाकी मग काय नाही. मी ते 10 रुपये जास्त दिले. 110 रुपये घेऊन कोळी निघून गेले आणि सरपंच मला म्हणाले, तुम्ही कोळ्याच्या जाळ्यात गावला बघा साहेब. अहो देव मासा गावला त्यांना. थांबा, धावतो त्यासनी मी अभि हिसका. तुम्ही जायच्या आधीच 1-2 दिवस करतो बघा गंमत. मला त्यावेळी काही कळलं नाही. पण निघण्याच्या 2 दिवस आधी सरपंच घरी आले आणि मला म्हणाले, चला नदीवर आंघोळीला जाऊ, येताय का? आम्ही नदीवर गेलो. पोहता पोहता सरपंच म्हणाले, अरे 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 अरे, आज आणि कशी अंगठी पडली? कांगावा झाला. वार्ता पसरली. कोळी गोळा झाले. सरपंचांनी दांडगं जाळं टाकलं. ते म्हणाले, अरे आज साहेबांची अंगठी पडली लेक हो, हिऱ्याची अंगठी आहे, हिऱ्याची, 5,000ची आहे, बघा बघा लवकर. अरे उद्या त्यांना जायचंय परत मुंबईला, त्याच्या आधी अंगठी मिळायला पाहिजे लेका हो. अहो शोधा बिगी बिगी. एकाला 10 कोळी नदीत श्वास कोंडून घेऊ लागले. 5,000ची हिऱ्याची अंगठी सापडणार होती. मामला काही साधा नव्हता. घबाडच घावणार होतं.
तिसऱ्या दिवशी त्याच नदीच्या पुलावरून आमची गाडी गाव सोडून निघाली होती. मला बघवत नव्हतं. गावचे कोळी बुड्या मारत होते. वाळूनी वाळू चाचपत होते. मला वाटलं ओरडून सांगावं, बाबांनो, नाही अंगठी हरवली. पण ते शक्य नव्हतं. सरपंच घाटावरच बसून होते. मोठं जाळं टाकून बसले होते. जाळ्यात गावचे सगळे कोळी अडकले होते. धन्यवाद.